थकबाकी देण्याची सुपरमॅक्स कामगारांची मागणी, कामगारांवरती उपासमारीची वेळ. ठाण्यातील वागळे इस्टेट येथील सुपरमॅक्स पर्सनल केअर प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी गेल्या 2 वर्षापासून बंद आहे. कामगारांच्या वेतनापोटीचे 85 कोटी आणि ग्रॅज्युएटी पोटीचे 125 कोटी अशी 200 कोटींची थकबाकी द्यावी आणि कंपनीचे उत्पादन ठाण्यातून पुन्हा सुरू करावे, अशी आग्रही मागणी कंपनीचे कामगार प्रतिनिधी शशांक खेर यांच्यासह इतर कामगारांनी केली आहे. कंपनी बंद असल्यामुळे सुमारे 1,500हून अधिक कर्मचाऱ्यांच्या कुटुंबावरती उपासमारीची वेळ आल्याचीही कैफियत त्यांनी मांडली. ठाण्यातील मोक्याच्या जागेवर ही कंपनी असून या जागेची किंमत सुमारे 1600 कोटींच्या घरात आहे. कंपनीचे मालक या जागेसाठीच कंपनी तोट्यात असल्याचा दावा करत असल्याचा आरोपही कामगारांनी केला आहे. या कंपनीचे ठाण्यातील उत्पादन पूर्णपणे बंद केले असले तरी त्रयस्थ कंपनीमार्फत गुजरातच्या उमरगा येथून 30 लाख ब्लेडचे प्रतिदिन आणि जम्मू येथून 30 लाख प्रतिदिन असे 60 लाख ब्लेडचं उत्पादन केलं जात आहे. ठाण्यात ही कंपनी बंद अवस्थेमध्ये असली तरी कामगारांना देशोधडीला लावून ही कंपनीच गुजरातमध्ये हलवण्याचा डाव सुरू आहे. याबाबतचे पुरावेही कामगारांनी पत्रकार परिषदेमध्ये सादर केले. दुसरीकडे पगार नसल्यामुळे कामगारांना संसाराचा गाडा चालवणे अवघड झालं आहे. मेडिकल, शैक्षणिक खर्चही आवाक्याबाहेर झाला आहे. त्यामुळे 2 कामगारांनी आत्महत्या केली तर 10 जणांचा याच विवंचनेतून मृत्यू झाला आहे. कंपनीत 1200 कायम कामगार असून इतर करारावरील कामगारांसह 1,500 कामगार या कंपनीवरती अवलंबून आहेत. तर कामगारांची थकीत देणी लवकरात लवकर अदा करावीत, अशी मागणी या कामगारांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केली आहे.
नाव आहे शशांक खेर. मी आज 34 वर्ष सुपरमॅक्स कंपनीत काम करतो. तिथे सध्याच्या परिस्थितीमध्ये 1200 परमनंट कामगार काम करतात. त्याचबरोबर स्टाफ धरून जवळजवळ 1500 ते 1700 लोक या कंपनीवर अवलंबून आहेत. त्याचबरोबर ही कंपनी गेल्या 2 वर्षापासून संपूर्णपणे बंद आहे. याच्यात संपूर्णपणे कंपनी बंद आहे, उत्पादन बंद आहे. शिवाय त्यांनी असं लिहिलेलं आहे नोटीसद्वारे की तुम्हाला घरी बसून पगार देण्यात येईल. या केसेस कोर्टामध्ये सुरू आहेत. त्याचबरोबर पगाराची केस देखील कोर्टात सुरू आहे. अनेक न्यायप्रविष्ट मामले सुरू आहेत. NCLTद्वारे सुद्धा इथे कंपनी सुरू करण्याचे प्रयत्न आहेत, पण अजूनसुद्धा कोणालाही कंपनी सुरू करण्यात यश मिळत नाही. आत्ताच्या परिस्थितीमध्ये 85 करोड रुपये जवळजवळ पगाराचे आणि इतर 125 करोड रुपये कामगारांचे थकीत आहेत. हे साधारणपणे 200 ते 225 करोड आत्तापर्यंत थकीत असल्यामुळे कामगार आर्थिक विवंचनेमुळे ग्रासलेले आहे. आणि त्याचबरोबर आत्महत्येशिवाय त्याला कुठलाही पर्याय नाही. घर चालवणे, उपाशी पोटी राहणे हाच एकमेव पर्याय आहे. तो बाहेर कुठेतरी छोटी मोठी कामं करून फक्त पोट चालवू शकतो, संसार चालवू शकत नाही. आताची परिस्थिती ही आहे. त्यामुळे कुठेतरी या गोष्टीला वाचा फोडावी ही प्रत्येक पत्रकारांना आणि प्रत्येक न्यूज चॅनलला आमची विनंती.